तर नमस्कार मित्रांनो, गुड नाईट सगळ्यांना. तर आजच्या नवीन नाईट ब्लॉगला मी सुरुवात करतो.
गॅस थोडा गॅस फोडला, फरसाणचा गॅस फोडला, मिक्स केलं, वाट्यात दिल्या
तर बघा, आजचा व्हिडिओ बनवायचा विशेष म्हणजे की आज मी फॅमिली व्हिडिओ बनवतोय.
कोणाचा आला?
तर माझ्या फॅमिलीला मी पूर्ण दाखवणार आहे ब्लॉगमध्ये.
किरण्याचा
तर बघा आज कोण कोण काय काय करते तर
निगड्या होता का तुझे?
नव्हता आला लाट्या कशा इथं
तुम्हाला सगळं मी ब्लॉगमध्ये दाखवतो. तर मित्रांनो, इथं आहेत बघा वडील. वडील खात्यात शेव चिवडा आणि मम्मी बघा इथं बसली बघा, स्वयंपाक चालू आहे.
पटापटा पटा केकच्या वड्या कापल्या,
आई काय करते स्वयंपाकमध्ये?
शिवडी बनवते.
शिंगोळे. तर बघा मम्मीने इथं बघा शिंगोळ्या केल्या, शिंगोळ्याचं पीठ टिंबलंय. मम्मी शिंगोळ्या करते आता. तिकडं वडील शेवचिवडा खात होता, ह्यातलं ती फरसण खात होता. मम्मी गेलते मगाशी बड्डेला, तर आताशी आली. तर बघा तुमची लई लई डिमांड होती की तुझा भाऊ दाखव, भाऊ दाखव. तर मित्रांनो, हा माझा भाऊ आहे. हा तर सदा ना कदा बिझी असतो, कवा फ्री नाही.
धन्यवाद.
आणि मॅकॅनिकल ते आणि ह्याला गॅरेजच्या कामामुळे काय सुट्टी भेटत नाही. कंटिन्यूस त्याच्या मागं काम आहे. सु एक एक दिवसात सुट्टी नाही. आणि इथनं लवकर नऊ वाजता जातो, करेक्ट नऊला, आणि येतो केव्हा उशीर पण होतो, नऊ पण वाजतात संध्याकाळच्या, केव्हा पण आठ वाजता येतो. आणि केव्हा जास्त लोक कामाचा लोड असला की दहा पण वाजतात, दहा अकरा पण वाजतात.
कपडे धुले का माझे वाळल्यात का?
आणि आमच्याकडचं जर मार्केट असलं का मित्रांनो, आमच्या इकडचं हां आमच्या इकडचं तर त्याला उशीर होतो, म्हणजे नऊ दहा वाजतात बघा मित्रांनो
तुझं नाही आज
मामा
जायला काम.
एकट्याने सगळं लोकांचं
चला
हे बी नव्हता सच्या
कामावून आलाय माझा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे मम्मीचा स्वयंपाक चालू आहे.
त्याची आई हे बाई पाहुणे होते सगळं तिच्या रानातनं तिला बांगड्या भरायला हे नदी बाबीच्या आम्ही सोडलं.
ती द्यावं इकडं, द्या की ते शेवचिवडं इकडं
कामावून आलाय.
बेका बिका कोण आला
इकडं हे मग. अरे तुला खायचं आहे का रे? अरे तू तुम्हाला
पैसे
खा खा.
तुला
उचललं तर मला एखाद्या साडीचं घेणं झालं नाही.
हा.
चला मित्रांनो, आता मी शेवचिवडा खातो आता. आणि शेवचिवडा खाल्ल्यावर मी तुम्हाला दाखवू.
दो- दोघीला घ्यायचे, वहिनीलाच नाही, तुझ्या आईला बी घ्यायचं.
ब्लॉगला एंडच करणार आता.
जोडे सुद्धा जोडे नाही.
बटाटे दिवस काढतो
घे, दोघीला घ्यायचे.
बाय.
जेवाय बोलवायचे.